एक अनेक वर्षानंतर आनंदिकेंच्या येते काय तयारी आहे मग आता महायुती या निवडणुकीला सामोरं जाते लोकसभेची आणि ही शक्त पाठिंबा माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या माहितीला माननीय राज ठाकरे साहेबांनी दिलेला आहे आज कल्याण आणि खाणे या दोन्ही लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी माननीय राजसाहेब ठाकरे हे ठाण्यामध्ये येत आहेत आणि ठाण्यामध्ये येत असताना ते सर्वप्रथम आनंद आश्रमामध्ये येऊन खोर्गे देखील साहेबांना अभिवादन आहे आणि मग माननीय राजसाहेब ठाकरे हे सभे सभेकरता या ठिकाणी येतील बघा हिंदुत्ववादी विचार हा माननीय राजसाहेब राज ठाकरे साहेबांचा आणि शिवसेना भारतीय जनता पक्षीचा हा एकच आहे ज्वलंत हिंदुत्व जे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख म्हणजे बाळासाहेब ठाकरे साहेबांचं होतं विचार पुढं घेऊन माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण पुढं चाललेलो आहोत आज राज ठाकरे साहेबांची ताकद त्याच्यामध्ये आम्हाला त्यांची ताकद आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे त्यांनी पाठिंबा ते या ठिकाणी दिलेला आहे त्यामुळे ही महायुतीची ताकद हिंदुंबवादी विचारांची ताकद ही याच्यामुळं अधिक भक्कम होणार आहे आणि राज ठाकरे साहेबांच्या आजच्या सभेमुळे नक्कीच या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड म्हणजे प्रचंड मताधिक्यानं महाराष्ट्रातल्या विक्रमी मताधिक्यानं या दोन्ही जागांनी बोलतील अशी परिस्थिती आहे मी मगाशी सुद्धा आपल्याला सांगितलं बघा आमचे मूळ विचार जे आहेत सगळ्यांचे हे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे आहेत स्वर्गीय साहेबांनी आम्हाला जे हिंदुत्व शिकवलं आम्हाला हिंदुत्वाचे जे विचार दिले तेच विचार माननीय राज ठाकरे साहेबांचे आहेत आणि आज खऱ्या अर्थानं सगळ्यांना उत्सुकता आहे इतक्या प्रदीर्घ कालावधीनंतर माननीय राज ठाकरे साहेब ठाण्यामध्ये येत आहेत जाहीर सभेला महायुतीच्या जाहीर सभेला संबोधित करत आहेत त्यामुळे सगळ्यांनाच उत्सुकता आहे की हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं रूपच त्यांच्या विचारातलं राज ठाकरे साहेबांच्या आम्हाला ऐकायला गुर्वी आता ही महायुतीची ताकद दिवस दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आम्ही सगळे शिवसैनिक माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालचे की पहिल्या दिवशीपासून आम्ही सांगतोय की आम्ही वंदनीय शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊनच पुढे चाललेला आहे जे हिंदुत्ववादी विचार हिंदुत्व विचाराचे विचार जे महायुतीचे होते ते अडीच वर्ष सत्तेसाठी पुढे बाजूला सारले त्या विचारापासून बाजूला कोण केलं कशासाठी केलं हे सगळ्या महाराष्ट्राला पाहिलेलं आहे मग वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार कोण आम्ही पुढे चाललोय आणि त्याच विचाराला पाठिंबा हा राज ठाकरे साहेबांनी दिलेला आहे त्यामुळे आमच्या विचारांची ताकद आता वाढलेली आहे मुख्यमंत्री असणार माननीय मुख्यमंत्री महोदयांचे राज्यातल्या इतर जिल्ह्यांमध्ये दौरे आहेत मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आता कालच मी संभाजीनगरवरनं आलो शिर्डी लोकसभा आणि संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये दोन तीन दिवस मी या ठिकाणी होतो आजपासून मी आणि कल्याण ह्या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये आहे डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब आजच्या सभेला असतील आणि आम्ही सगळेजण शिवसेनेचे सगळे जिल्ह्यातले ने नेते हे आजच्या सभेला असतील निश्चितपणे आपण जर बघितलं तर बाळासाहेबांनी मराठी आणि विचार हे पुढे दिले बाळासाहेबांनंतर राज ठाकरे असे एकमेव वाटतात का नाही बघा वंदनीय शिवसेना प्रमुखांचे विचार सर्वच जण जे बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचारावरती निष्ठा घेऊन काम करतात साहेबांनी काय सांगितलं होतं वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी की माझ्या पक्षाची मी कधी काँग्रेस होऊ येणार नाही मी कधी काँग्रेसबरोबर जाणार नाही आणि मी कधी काँग्रेसला बरोबर घेणार नाही हे एक वाक्य साहेबांचं भाषण सगळ्यांनी ऐकलेलं आहे सगळ्यांच्या मनामध्ये ते आहे त्या विचारापासून कोण बाजूला गेलं अडीच वर्ष कशासाठी गेले हे सगळ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे त्यामुळे जे जे वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार करून पुढे जात आहेत अशा सगळ्या विचारांनी एकत्र येणं गरजेचं आहे